हम होंगे कामयाब एक दिन, ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
सुनो सुनो सुनो, एक कहानी सुनो.
कहानी सुनो, कहानी सुनो,
कहानी सुनो, कहानी सुनो,
कहानी सुनो, कहानी सुनो.
जिसमें ना कोई राजा अवाजा,
राजा बाजा, राजा बाजा,
ना ही कोई रानी वाणी.
रानी वाणी, रानी वाणी.
ये कहानी है बहुत पुरानी,
बहुत पुरानी, बहुत पुरानी,
लेकिन फिर भी है अनजानी.
है अनजानी, है अनजानी.
सुनो सुनो सुनो, हम श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय के छात्र हैं.
छात्र है, छात्र है,
छात्र है, छात्र है.
छात्र है, छात्र है.
हम आपके सामने प्रस्तुत करने वाले हैं जागतिक जल संकट पर एक कहानी.
एक नाटिका, एक नाटिका,
एक नाटिका, एक नाटिका.
एक नाटिका, एक नाटिका.
ये बाया, हे काय करू राहिली तू? येडी बिडी झाली का काय?
अगं, मी पाणी वाचवतीये.
पाणी वाचवते हे काय नवीनच निघलं? पैसे वाचवते हे ऐकलं बाई, पाणी वाचवते हे नाही ऐकलं मी अजूनपर्यंत.
अगं, आपण जर पाणी वाचवलं नाही तर कसं चालेल? आपण पाण्याची बचत केलीच पाहिजे.
हे मी नाही ठेवीत अशावर विश्वास. आमच्या वावरात भरमसाठ पाणी वापरते, साऱ्या साऱ्या भरलेल्या, आणि तू काय पाणी वाचवते?
अगं, आता असेल अशी परिस्थिती, पण भविष्यात नसणार आहे. आपल्याला थेंब थेंब पाण्यासाठी तळपावं लागणार आहे.
हे मी नाही ठेवीत अशावर विश्वास.
थांब, तू नाही ठेवत ना विश्वास? मी तुला काही दैनंदिन उदाहरणाद्वारे समजावून सांगते. चल. हे बघ, आता आपण सर्वच आपल्या दैनंदिन जीवनातील कामं करत असतो, जसे की ह्या दोघी करत आहे. ही भांडे घासत आहे व ही कपडे धुत आहे आणि दोघींच्या कामात पाण्याचा वापर होतो, म्हणून दोघी जणी नळाखाली ते डायरेक्ट काम करत आहे. त्यामुळे कितीतरी पाणी वाया जातं बरं. पण जर त्याऐवजी त्यांनी टबमध्ये किंवा बादलीमध्ये पाणी घेऊन जर त्यांचं काम पूर्ण केलं तर पाण्याची बचत होईल का नाही?
होय गो बया, खरंय ग. आता मी विश्वासच ठेवायला लागले बर का.
हा, अगं आपल्या दैनंदिन जीवनात असे खूप उदाहरणं आपल्याला सापडतात. तुला अजून एक प्रसंगाद्वारे समजावून सांगते, चल.
ट्रिंग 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 ट्रिंग.
हे बघ, असे निष्काळजी लोक असतात आपल्या समाजात. हे बघ, आता ही मुलगी ब्रश करत होती, तिला फोन आला तेव्हा ती फोन घ्यायला जेव्हा गेली तेव्हा तिने नळ चालूच ठेवला आणि फोनवर बोलतीये तेव्हा पण नळ चालूच आहे, त्यामुळे कितीतरी पाणी वाया गेलं बरं. पण जर त्याऐवजी तिने मगमध्ये पाणी घेऊन जर ब्रश केला असता तर मग नळ चालू आणि बंद करण्याचा प्रश्नच आला नसता, हो ना?
होय गो बया, खरंय. अजून थोडा विश्वास बसायला लागला बर का.
थांब, तुला अजून दाखवते ज्यानुसार त्यामुळे तुला पूर्णच विश्वास बसेल. आता आपल्या सर्वांनाच माहीत आहे की शहरातील जवळजवळ सर्वच जण शॉवर खाली आंघोळ करतात. त्यामुळे आपण जेव्हा नॉर्मली बादलीत पाणी घेऊन आंघोळ करतो त्याच्या बदल्यात कितीतरी जास्त पाणी शॉवर खाली आंघोळ केल्यावर वाया जात असतं. जसे की ही मुलगी पण शॉवर खाली आंघोळ करत आहे, त्यामुळे कितीतरी पाणी वाया जात आहे. पण जर त्याऐवजी तिने बादलीत पाणी घेऊन जर आंघोळ केली असती तर पाण्याची बचत आपण करू शकलो असतो. खरं तर लोक आपल्या ऐशोआरामसाठी सहज पाणी वाया घालवतात. तेच एकीकडे लोकांना वापरण्यासाठी सुद्धा पाणी पाणी मिळत नाही, तरी आपण इथं पाणी सहज वाया घालवतो, हो ना?
होय गो बया, खरंच आहे बर का. अजून विश्वास बसायला पटायला लागलाय आता.
नाही, तुला विचारावं म्हटलं, तुमच्या पण शेतात सऱ्यांनी पाणी वाहतं ना?
नाही नाही, आता बचत करीन मी पाण्याची.
ठीक आहे, चल.
बाई, या तर नुसतं भांडणच करीत राहते बाई. याला धोरण नाही सुंबार नाही.
जाऊ दे बाई, आपण लांबच पडू, आपल्याला मार बसायचा.
हा बाई.
आता हे बघ, हे तुला पण माहीत आहे, सार्वजनिक आहे की सर्व की जिथे सार्वजनिक नळाद्वारे किंवा टँकरद्वारे पाणी पोहोचवलं जातं, तिथे जेव्हा बायका पाणी भरायला येतात तेव्हा ते पाणी भरण्याच्या ऐवजी भांडणच जास्त करत बसतात की मी आधी पाणी भरणार म्हणून. खरं तर यांना पाण्याची जाण असते, कारण की त्यांना पाणी कमी प्रमाणात उपलब्ध होतं, पण पाणी न मिळण्याच्या भीतीने ते भांडत बसतात, त्यामुळे पाण्याची नास होते, हो ना?
होय ग बाया, आता मला तर खरंच विश्वास बसलाय. मी पण इथून पुढे पाण्याची बचत करीन बर का.
हो, आता पाण्याची बचत करू नको, बचतच करू नको, तर लोकांनाही पाण्याचे महत्त्व पटवू दे.
होय होय, पटवून देईन.
आपण आताच पाहिलेल्या उदाहरणावरून आपल्याला समजून येते की आपण आपल्या दैनंदिन जीवनात कितीतरी पाणी सहज वाया घालवत असतो. पण जर त्याऐवजी आपण टब, बादली किंवा मगमध्ये पाणी घेऊन जर आपलं दैनंदिन जीवनातील कामं केले तर मग आपण पाण्याची बचत करू शकतो किंवा जिथे आपल्याला नळाचा वापर करायचा असेल तिथे सेन्सर नळाचा वापर करू शकतो. म्हणूनच आपण सर्वांनी पाण्याचे संवर्धन केलेच पाहिजे,
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
पाणी जपून वापरलेच पाहिजे.
वापरलेच पाहिजे, वापरलेच पाहिजे.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती. आ ओ आ ओ.
अगं, तू हे गीत का गात आहेस?
अगं, तुला माहितीच आहे ना, आपला देश एक कृषी प्रधान देश आहे.
हो ग, पण अगं, दिवसेंदिवस तर पाण्याची पातळी खूप कमी होत चालली आहे.
पण काय? हो ग, तू बोलती ते खरं आहे. आपल्या भारत देशामध्ये प्रदूषणाची खूप मोठ्या झपाट्याने वाढ होत आहे आणि रासायनिक फवारणी मारल्यामुळे तर अजूनही प्रदूषण वाढत आहे.
अगं, तू अगदी बरोबर बोललीस, पण हे सगळं तर आपल्या डोळ्यासमोरच घडत आहे. आपण यावर उपाययोजना करून त्याची अंमलबजावणी केली पाहिजे.
अगं बाई ऐक, आपल्या भारत सरकारने जनतेसाठी खूप साऱ्या योजना काढलेल्या आहेत, जसे की ठिबक सिंचन, सेंद्रिय शेती या प्रकारे पाणी साचून कमीत कमी पाण्यापासून शेती केली जाते.
अगं ऐक, इस्रायल सारख्या देशातील शेतीत खूप चांगले उत्पन्न घेतले जाते. तेथील शेतीत आधुनिक पद्धतीने पीक उगवले जाते आणि जमिनीची धूप होऊ नये म्हणून जमीन मल्चिंग पेपरने झाकून पाणी जमिनीतच जिरवले जाते.
हो ग बाई, तू बोलती ते खरं आहे. हे सगळं आपल्या देशात सुद्धा व्हायला हवं, नाही त्याचा पश्चाताप सगळ्यांनाच भोगावा लागेल.
ऐक, तुला माहीत आहे का, आपल्या पृथ्वीवरील 21% पाण्यापैकी 0.3%च पाणी पिण्यायोग्य आहे. जर आपण पाणी वाचवले नाही तर आपल्याला याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतील.
आणि हो, आपण सर्वांनीच पाण्याचे गांभीर्याने संरक्षण केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे,
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
आणि पाणी वाचवलंच पाहिजे.
वाचवलंच पाहिजे, वाचवलंच पाहिजे,
वाचवलंच पाहिजे, वाचवलंच पाहिजे.
वाचवलंच पाहिजे, वाचवलंच पाहिजे.
अगं पण पाणी गेलं तरी कुठं?
गेलं तरी कुठं, गेलं तरी कुठं?
देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविना माणसाची जिंदगी बुडाली.
जिंदगी बुडाली, जिंदगी बुडाली.
नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
नाही नदी नाल्यात, नाही नदी नाल्यात.
मामायला मग पाणी गेलं तर गेलं कुठं? पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
पाणी कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
शून्यवाणी वैराग्याचं शेत पेरलं.
शेत पेरलं, शेत पेरलं.
शून्यवाणी वैराग्याचं शेत पेरलं.
शेत पेरलं, शेत पेरलं.
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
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 डेव्हलपमेंटचं वाहतात वार, बुजविले नदी नाल सार. उंच टावर मिरविती तोर, कसे वाहणार पाण्याचे झर.
पाण्याचे झर, पाण्याचे झर. अहो महाराज, पण आता करायचं तरी काय? करायचं तरी काय? करायचं तरी काय? करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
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 अहो मंडळी, रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे तरी काय?
म्हणजे तरी काय? म्हणजे तरी काय?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचं राजकारण अन करा पिकांचं संरक्षण.
करा पिकांचं संरक्षण, करा पिकांचं संरक्षण.
मग बोला, जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
नमस्कार, तुम्ही सर्वांनी तर मला ओळखलंच असेल. मी पृथ्वी, धरती, वसुंधरा, धात्री, अवनी अशा अनेक नावांनी मी ओळखली जाते. मी अशी मित्र हो, माझं आणि तुमचं खूप जुनं नातं आहे. माझा आणि तुमचा खूप घनिष्ठ संबंध आहे. मी अशी छान, हिरवीगार, निळशार, टवटवीत दिसणारी नेहमीच तुम्हाला तुमच्या अस्तित्वापासून काही ना काही देत गेले आहे आणि ते तुम्ही घेतच गेला आहात. मित्र हो, तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत तुमच्या घरात राहत असाल तरी खरं हेच की तुम्ही माझ्या उदरात वाढताय, खेळताय, बागडताय.
ऊन, वारा, पाऊस, झाडं, झुडपं, काय काय नाही दिलं मी तुम्हाला. आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी माझा वापर करून घेतलाय, माझ्यावर घाव घातले. खनिज संपत्ती मिळवण्यासाठी तुम्ही खाणकाम केले. मला त्रास होत असेल का हो? सांगा ना, मला त्रास होत असेल का हो? अहो, तुम्हाला सारी ठेच लागली की तुम्ही आई ग असं मोठ्याने ओरडता, तेव्हा तुम्हाला तुमची आई नाही आठवत का? सांगा ना, नाही आठवत का? माझ्यावर सर्व उदरनिर्वाह करता आणि हे करत असताना जल प्रदूषण, वायू प्रदूषण हे मोठ्या प्रमाणावर करत चालले आहात. त्यामुळे माझे नुकसान तर होतेच, पण त्यापेक्षाही जास्त नुकसान तुमचेच होते. तुम्ही माझ्यावर हानिकारक पदार्थ तयार करताय. मोठ्या प्रमाणावर कधीही नष्ट न होणारा कचरा, प्लास्टिक, घातक रसायने तुम्ही माझ्यावरच टाकता. त्यामुळे मी नापीक होत आहे. नियमित चालणारे पावसाचे चक्र आज तुमच्या या कृत्यामुळे अनियमित झाले आहे. कसं होणार आता माझं? सांगा ना, कसं होणार आता माझं? आधी मी खूप शीतल थंडगार होते, पण तुम्ही माझ्या देहाची लाही लाही केली. कसं होणार आता माझं? सांगा ना. आता घ्याल ना माझी काळजी? सांगा ना, घ्याल ना माझी काळजी? अहो, जर तुम्ही माझी काळजी घेतली तरच तुम्ही सुखी राहाल. मग सांगा ना, कराल ना माझं संवर्धन? घ्याल ना माझी काळजी?
आपण आत्ताच पृथ्वीच्या तोंडून तिचे मत ऐकले, म्हणून आपण पाण्याची बचत केली पाहिजे,
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
प्रदूषण टाळले पाहिजे.
टाळलेच पाहिजे, टाळलेच पाहिजे.
पृथ्वी आपल्याशी थोडक्यात बोलू इच्छिते की आपण पृथ्वीला हानी पोहोचवली नाही पाहिजे, प्रदूषणाला आळा घालण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि पाण्याची बचत केली पाहिजे. नाहीतर भविष्यात आपल्याला अनेक संकटांना, अनेक प्रसंगांना सामोरे जावे लागेल, ज्याचा आपण कधी विचारही केला नसेल आणि नाही करू शकतो. म्हणून आम्ही आपल्यासमोर असाच एक प्रसंग सादर करू इच्छितो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. वधूने वराच्या गळ्यात वरमाला टाकावी. थांबा, थांबा.
काय झालं? का थांबवताय तुम्ही लग्न?
आम्ही जी तुम्हाला 1000 लिटर पाण्याची मागणी केली होती ती तुम्ही पूर्ण ठेवलेली आहे. आमचं जाऊ द्या हो, आमचा मुलगा एवढा सरकारी नोकरीला असून तुम्ही त्याचा मान ठेवलेला नाहीये, म्हणून आत्ताच या क्षणी हे लग्न मोडत आहे. चला रे.
ओ थांबा थांबा, असं करू नका. आम्ही तुमची मागणी हळूहळू पूर्ण करू, पण तुम्ही हे लग्न मोडू नका. आमच्या मुलीला तुमच्या पदरात घ्या.
तुम्ही जर आमची मागणी पूर्ण केली असती तर आता तुमच्यावर ही वेळ नसती आली.
आई आई, मला यांच्याशीच लग्न करायचं. असं सरकारी नोकरीवाला नवरा परत कुठे मिळेल? तो माझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत.
अगं तू थांब ना, आम्ही बोलतोय ना. तुम्ही असं करू नका. आम्ही तुमची मागणी नक्कीच पूर्ण करू, पण तुम्ही हे लग्न मोडू नका.
ठीक आहे, आम्ही करतो तुम्हाला माफ, पण आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करा. सुरू करा लग्न.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. वधूवराने एकमेकांच्या गळ्यात माळा टाकावी.
आपण आताच पाहिलेल्या प्रसंगावरून आपल्याला कळलेच असेल की पाणी हे किती अनमोल आहे, आताही आणि भविष्यातही. आपण सकाळी उठल्यापासून तर ते रात्री झोपेपर्यंत पाण्याचा वापर करत असतो. पाणी हे आपल्या जीवनाचे एक अविभाज्य भाग आहे, म्हणून आपण सर्वांनी पाण्याची बचत केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
पाणी जपून वापरलेच पाहिजे.
वापरलेच पाहिजे, वापरलेच पाहिजे.
आणि हो, हे काम एकट्याचं नाही, हे काम आपण सर्वांनी एकजुटीने केलं पाहिजे.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. भेगाळ माय मातीच्या या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास. लय दिसानी भरल्या वाणी शिवार झालया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.